Sau's kitchen marathi आज मी तुम्हाला पोह्यांचे एकदम कुरकुरीत आणि टेस्टी वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. कांदे पोहे खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर ही कुरकुरीत अशी रेसिपी खास तुमच्यासाठी. हा पोह्यांचा वडा मी बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाला आहे. वरून छान कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट आणि टेस्टी असा हा बनवून तयार होतो. चला तर मग लगेचच पोह्यांचा एकदम कुरकुरीत आणि टेस्टी वडा कसा बनवायचा ते पाहूया. तर त्यासाठी इथं मी कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो ते घेतलेत. 2 वाटी पोह्यांचे इथं मी वडे बनवणार आहे. पोहे घेताना चाळणीने चाळून आणि त्याच्यात काही घाण असेल तर ती काढून घेतले. आता याला धूळ किंवा पावडर असते तर 2 पाण्याने हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पोह्यांमध्ये पाणी टाकल्यानंतर हलक्या हाताने असं चोळून पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातली सगळी घाण निघून जाईल. 2 पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यातलं पाणी काढलं आणि हे पोहे आता मी 5 मिनिटं भिजत ठेवणार आहे. पोहे भिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी याच्यात मी ठेवलेलं आहे, म्हणजे पोहे छान भिजतील आणि मऊ होतील. पोहे भिजत ठेवले तोपर्यंत उकडून थंड करून घेतलेल्या बटाट्यांच्या साली पण काढून घेतल्या. इथं मी 2 वाटी पोहे घेतलेले, तर त्यासाठी असे छोट्या आकाराचे 6 बटाटे मी घेतलेले आहेत आणि काही भाज्या वड्यामध्ये टाकण्यासाठी अशा कट करून घेतल्यात. तर त्यामध्ये मी एक गाजर असं बारीक कापून घेतलंय, एक मोठी ढोबळी मिरची सुद्धा अशी छान बारीक कापून घेतली आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. मी असे उभे पातळ कांदे कापून घेतलेत, तुम्ही एकदम बारीक सुद्धा कापून घेऊ शकता. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात आणि थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे आणि 1 वाटी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. ह्या सगळ्या भाज्या वापरून आपण जेव्हा पोह्यांचा वडा बनवतो तर वडा दिसायला छान दिसतो आणि त्याबरोबरच तो चवीला सुद्धा मस्त लागतो. भाज्या कट करून झाल्या आहेत, पोहे सुद्धा छान भिजलेत, तुम्ही ते बघू शकता किती मऊ पोहे भिजलेत. याच्यापेक्षा जास्त ओलसर आपल्याला ते नको आहेत किंवा जास्त वेळ भिजत पण ठेवायचे नाही आहेत. 5 मिनिटं भिजत ठेवल्यानंतर असे हाताने ते छान मऊ करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. पोहे छान एकजीव करून झाल्यानंतर त्याच्यात उकडलेले बटाटे असे कुस्करून टाकायचे. इथं मी हातानेच हे कुस्करून घेतलंय, तुम्ही मॅशरने किंवा खिसणीने खिसून जरी टाकले तरी पण चालतील. पोहे आणि कुस्करून घेतलेला बटाटा पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा. छान असा एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे वड्यांना छान टेस्ट येईल. आता इथं मी 1 चमचा चवीनुसार मीठ टाकलं आणि अर्धा चमचा हळद टाकली. अगदी थोडीशी लाल मिरची पावडर इथं मी टाकणार आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा लाल मिरची पावडर इथं टाकू शकता. अर्धा चमचा गरम मसाला टाकला आणि वड्यांना छान चटपटीत चव यावी यासाठी अर्धा चमचा चाट मसाला टाकला. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 चमचा लिंबाचा रस याच्यात टाकला तरी पण चालेल. आता चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या टाकल्या आणि बारीक करून घेतलेला कांदा टाकला. इथं तुम्हाला ह्या भाज्या वड्यांमध्ये वापरायच्या नसतील तर तुम्ही नाही वापरल्या तरी चालतील. फक्त कांदा, मिरची, आलं आणि कोथिंबीर टाकून सुद्धा हा वडा बनवू शकता. पण भाज्या टाकल्यामुळं वड्याला मस्त चव येते, म्हणून एकदा तुम्ही सगळ्या भाज्या नक्की वड्यांमध्ये टाकून वडा बनवून बघा. आता या मिश्रणाला बाइंडिंग यावं यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं वड्यांना वरून छान कुरकुरीतपणा येतो आणि बेसन पिठाने चांगलं बाइंडिंग येतं. आता मी जो बाउल मिक्स करायसाठी घेतलेला त्याच्यात हे सगळं साहित्य खूप जास्त झालं, मला व्यवस्थित मिक्स करता आलं नसतं म्हणून मी एका ताटात काढून घेतलंय. शेवटी याच्यात फ्रोझन मटार टाकला आणि आता हे सगळं मी छान एकजीव करून घेणार आहे. इथं मी लाल मिरची पावडरचं प्रमाण थोडंसं कमी वापरलंय. तुम्हाला जर तिखट वडे हे खायला आवडत असतील तर तुम्ही 1 चमचा मिरची पावडर इथं वापरू शकता. एकदम छान असं हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला याचे वडे करायचे आहेत. हे सगळं एकजीव करताना या सगळ्याचा इतका सुंदर वास आत्ताच येतोय, तर तळल्यानंतर हे वडे खायला किती टेस्टी लागत असेल याचा तुम्ही बनवल्यानंतरच तुम्हाला अंदाज येईल. आता हे सगळं साहित्य मिक्स करून झालंय, एकजीव करून झालंय. आता याचे आपण वडे बनवायला घेऊया. हे मिश्रण एवढं छान दिसतंय तर याच्यापासून तयार केलेला वडा किती छान लागत असेल. खूप छान लागतो, दिसायला सुद्धा खूप मस्त दिसतो. याच्यात आपण जे वाटाणे अख्खे टाकले ते तर तळल्यानंतर खायला खूप छान लागतात आणि दिसतात पण मस्त. आता वडा आपल्याला केवढ्या साईजचा करायचा आहे त्यानुसार मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि त्याचा वडा थापून घ्यायचा. मिश्रणातला थोडासा गोळा घेऊन असा हातावरती वळायचा आणि नंतर त्याला चपटं करायचं, वड्याचा आकार द्यायचा. आपल्याला हव्या त्या साईजचे इथं आपण हे वडे तयार करून घेऊ शकतो. इथं मी मीडियम साईजचे हे वडे तयार करून घेतेय. वडे करताना खूप जास्त जाड पण ठेवायचे नाहीत आणि एकदम पातळ पण करायचे नाहीत. मीडियम साईजचे आणि मीडियम जाडीचे हे वडे तयार करून घ्यायचे, म्हणजे ते तळतात पण चांगले. आता एका वेळेस तळण्यासाठी जेवढे वडे लागणार आहेत तेवढे मी तयार करून घेतलेत. बाकीचे राहिलेले वडेसुद्धा मी एका एका बॅचसाठी लागतील तेवढे तयार करून तळून घेणार आहे. आता इथं पहिली बॅच तयार आहे. तेलसुद्धा चांगलं कडक गरम झालंय. लगेचच त्याच्यात हे वडे टाकून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर वडे सोडायचे आणि तेलामध्ये वडे सेट झाले की नंतर त्याची साईड चेंज करून घ्यायची. तेलामध्ये वडे टाकल्यानंतर जेव्हा त्याचा रंग बदलतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम मोठ्या किंवा कमी गॅसवर न तळता मीडियम गॅसवरती हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
मीडियम गॅस करूनच हे वडे तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जातात आणि वरून छान कुरकुरीत होतात. मोठ्या गॅसवरती वडे तळले तर वरून पटकन भाजतात आणि आतून ते तसेच कच्चे राहतात, म्हणून मीडियम गॅसवरती तळायचे. आणि एकदम कमी गॅस करून जर तळले तर वडे जास्त तेल पितात, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छान लाल होईपर्यंत हे वडे साईड चेंज करत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथं मी पहिली बॅच वड्यांची तळून घेतली आहे. सेम पद्धतीने बाकीचे सगळे राहिलेले वडेसुद्धा मी तळून घेतले. बाकीचे राहिलेले वडेसुद्धा मी सेम पद्धतीने तळून घेतले. तळत असताना त्याच्यातले अर्धे वडे खाऊन फस्तसुद्धा झालेले आहेत, एवढे हे चवीला मस्त झालेत. वडे तळत असताना त्याच्या वासानेच घरातल्यांना वडे खाल्ल्याशिवाय राहिलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले एकदम चविष्ट आणि कुरकुरीत असे हे पोह्यांचे वडे तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.